कोकणातील खाद्यसंस्कृती ही सर्व खवय्यांना भुरळ पाडणारीच आहे आणि त्या खाद्यसंस्कृतीतील शान म्हणजे मालवणीवडे. आणि समजा कधी आयत्या वेळी मालवणीवडे करण्याचा बेत ठरला आणि घरात भाजणी देखील नाही तर काय करायचं? तर घरातील उपलब्ध पिठामध्ये बिना भाजणीचे छान टमकन आणि मऊ लुसलुशीत असे हे मालवणीवडे तुम्ही नक्की करू शकता. फक्त 15 मिनिटांमध्ये भाजणीच्या चवीचे हे मालवणीवडे तयार होतात. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे मालवणीवडे तयार करण्यासाठी एक झटपट असा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती तडका पॅन ठेवून त्यामध्ये मी पोह्याच्या चमच्याने 1 चमचे धणे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, हे सर्व साहित्याचं प्रमाण एका चमच्याने घ्यावे. त्यानंतर पाव चमचा मेथीदाणे, 6 ते 7 त्यामध्ये मिरे टाकून मंदच गॅसवरती अर्धा मिनिटं आपण हे मसाले छानपैकी भाजून घेणार आहोत. खूप करपेपर्यंत अजिबात हे मसाले भाजून घेऊ नये. तर ह्या ठिकाणी हलकासा मसाल्यांना वास आला की गॅस बंद करून आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला ह्याची बारीक अशी पावडर करून घेऊयात. हा खडा मसाला थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत ना त्याच वाटीने 2 वाटी मी पाणी घेतलेले आहे. आता त्यामध्ये 1 चमचाभर आपण गूळ टाकूयात. गूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण गुळामुळे मालवणी वड्यांना खूप छान टेस्ट येते. आता गूळ वितळेपर्यंत आपण हे छानपैकी पाण्याला उकळी काढूयात. एका बाजूला पाण्याला उकळी येईपर्यंत आपण एका बाउलमध्ये ज्या वाटीने पाणी घेतले ना त्याच वाटीने मी 2 वाटी चाळून घेतलेले तांदळाचे पीठ घेणार आहे. रेग्युलर भाकरीसाठी आपण जे तांदळाचं पीठ वापरतो ना तेच मी ह्या ठिकाणी मालवणी वडे करण्यासाठी वापरलेले आहे. आता त्याच वाटीने पाऊण वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, अर्धा वाटी बारीक रवा, बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. आता त्याच वाटीने अर्धा वाटी चणा डाळीचे पीठ, मिक्सरला वाटून घेतलेला मसाला, त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व सुके जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व जिन्नस पिठाला व्यवस्थित लागले जातील. घरातील उपलब्ध पिठामध्ये खमंग, खुसखुशीत आणि टमकन फुगणारे हे मालवणी वडे कधी आयत्या वेळी बेत झाला की तुम्ही लगेच करू शकता. इतकी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर या ठिकाणी सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच त्यामध्ये उकळते पाणी घालून घेणार आहोत.
बाजूला उकळायला ठेवलेल्या पाण्याला देखील छान उकळी आलेली आहे. आता पाणी उकळताना आपण त्यामध्ये गूळ टाकलेला होता आणि गुळामध्ये काही घाण असली की ती गाळून घेतल्यामुळे निघाली जाईल, त्यामुळे मी हे पाणी अशा प्रकारे गाळून डायरेक्ट पिठामध्ये घेतलेले आहे. उकळते पाणी घातल्यामुळे पिठामध्ये हात न घालता चमच्याच्या साहाय्याने सर्व जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे पाणी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की बाउलवरती झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून घेऊया. 10 मिनिटांपेक्षा अजिबात जास्त वेळ तुम्ही हे पीठ बाजूला ठेवू नका. जास्त वेळ तुम्ही हे पीठ पूर्ण गार होईपर्यंत बाजूला ठेवलं की अजिबात मळताना हे व्यवस्थित पीठ मळता येणार नाही आणि वड्यांना देखील क्रॅक पडले जातील. हलकंसं पीठ गरम असतानाच आता हातावरती थोडंसं थंड पाणी घेऊन चपातीपेक्षा घट्टसर असे पीठ मळून घेणार आहोत. पीठ सुरुवातीला मळताना गरज लागली तरच थंड पाण्याचा वापर करा. तर ह्या ठिकाणी पहा अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी पहा हा गोळा तयार करून घेतलेला आहे, अजिबात त्याला क्रॅक देखील पडलेला नाही. आता फक्त 5 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पीठ छान भिजल्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. तर आता वड्यांचा आकार कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार ह्या पिठाचे गोळे करून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला मी 2 प्रकारे हे वडे करून दाखवणार आहे. तर वडे थापण्यासाठी ह्या ठिकाणी मी प्लॅस्टिकच्या कागदाला हलकेसे थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. त्यावरती गोळा ठेवून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तो थापून घ्यावा. वड्याची जाडी जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील करू नये, मध्यमच आकाराचे वडे थापून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी मी वडा थापून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे अजून एक वडा आपण करून घेऊयात. प्लास्टिकच्या कागदावरती अशा प्रकारे वडा ठेवून खालून सपाट असलेलं एक प्लेट घेऊन ती वड्यावरती प्रेस करून घ्यावी. 1 ते 2 वेळा छान प्रेस केल्यानंतर ह्या ठिकाणी पहा छानपैकी एकसारखा असा इथे वडा थापला जातो. तर ह्या ठिकाणी वड्याच्या मधोमध मी होल पाडून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारे आपण वडे करण्याच्या 2 पद्धती पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोयीची आणि सोपी वाटते ना त्यानुसार हे वडे करून घ्यावे. मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर वडे थापताना वड्याची जी खालची बाजू होती ना तीच तेलामध्ये सोडताना खाली आली पाहिजे. सतत वडे तेलामध्ये पलटी करत राहिला की वडे तेल खूप पितात. एका बाजूने टमकन असा वडा फुगला की तो पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी तेलामध्ये तो फ्राय करून घ्यावा.
तर या ठिकाणी तुम्हाला कळालंच असेल, भाजणीचा वापर न करता देखील छानपैकी हे तेलामध्ये वडे टमकन असे फुगलेले आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला दिसत आहे. तर अशाच प्रकारे सर्वच वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. एक देखील वडा खाली बसला देखील जात नाही, छान टमकन फुगला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे वडे अजिबात ड्राय होत नाही, छान मऊ लुसलुशीत असे राहतात आणि खाताना घास देखील लागत नाही. आणि कोणी खाल्ले की म्हणणार देखील नाही हे बिना भाजणीचे मालवणी वडे आहेत. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे बिना भाजणीचे घरातील उपलब्ध पिठामध्ये हे मालवणी वडे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अजिबात हे वडे तेलकट देखील होत नाही आणि छानपैकी फुलले जातात. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे ना जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळतं आणि लगेच तुम्हाला रेसिपी पाहता येते. चला तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.